20 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्र राज्यात मोठ्या थाटामाटात, मोठ्या उत्साहात पार पडल्या आहेत. या निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर 2024ला लागेल. या निवडणुकीमध्ये अनेक गमती जमती देखील घडल्या आहेत. उमेदवारांना मारहाण, उमेदवारांची पळवापळवी, आरोप प्रत्यारोप, धमक्या असे अनेक प्रकार या निवडणुकीत पाहायला मिळाले आहेत. अनेक भागात प्रलोभने, त्याचबरोबर उमेदवारांना मारहाण देखील मोठ्या प्रमाणात झाली आहे. आता निवडणुकी या पार पडल्या आहे. नागरिकांनी, मतदारांनी मतदान करून ईव्हीएम मशीनमध्ये या सरकारचं भवितव्य लॉक झालं आहे. सरकार महायुतीचं का महाविकास आघाडीचे, अशी चर्चा आता राज्यात पाहावयास मिळत आहे. यामध्ये अनेकांनी आपले एक्झिट पोल दाखल केले आहेत, आपले एक्झिट पोल प्रकाशित केले आहे. अनेक संस्था, मीडिया यांच्या वतीने एक्झिट पोल पुढे येत आहे. अशात काही एक्झिट पोलची आपण माहिती घेणार आहोत. राज्यात महायुती का महाविकास आघाडी हे लवकरच 23 तारखेला कळेल. मेट्रिज या संस्थेच्या वतीने एक्झिट पोल प्रकाशित करण्यात आला आहे. मेट्रिजच्या वतीने 150 ते 170 जागा या महायुतीला मिळतील. त्यानंतर 110 ते 130 जागा या महाविकास आघाडीला मिळतील असा एक्झिट पोल मेट्रिक्सनी दिला आहे. तर इतरांना 6 किंवा 8 इतक्या जागा ह्या मिळू शकतील. त्यानंतर चाणक्यने देखील आपला एक्झिट पोल प्रकाशित केला आहे. चाणक्याच्या वतीने आपल्या एक्झिट पोलमध्ये म्हटले आहे की 152 ते 160 जागा ह्या महायुतीला मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर महाविकास आघाडीला 130 ते 138 अशा जागा मिळतील असा चाणक्याचा एक्झिट पोल आहे. त्यांच्या मते इतरांना देखील 6 ते 8 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यानंतर पुढचा एक्झिट पोल पाहू आपण. ICPL ने देखील आपला एक्झिट पोल प्रकाशित केला आहे. ICPLच्या मते 124 ते 156 जागा या महायुतीला मिळतील. त्यानंतर महाविकास आघाडीला 129 ते 159 जागा या महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता आहे, तर इतरांना 10 जागा मिळतील असा एक्झिट पोल ICPL ने प्रकाशित केला आहे. त्यानंतर पुढचा एक्झिट पोल पाहूया आपण. JVC यांनी देखील आपला एक्झिट पोल प्रकाशित केला आहे. JVCच्या मते 158 ते 159 जागा ह्या महायुतीला मिळतील, तर महाविकास आघाडीला 115 ते 116 इतक्या जागा महाविकास आघाडीच्या विजयी होऊ शकतील. त्यानंतर JVSLच्या मते 12 ते 13 या जागा इतरांना देखील मिळतील असा एक्झिट पोल प्रकाशित केला आहे. तर मराठी रुद्रने महायुतीला 128 ते 142 जागा मिळतील, तर 125 ते 140 जागा ह्या महाविकास आघाडीला मिळतील आणि 18 ते 23 जागा इतरांना मिळतील. सर्वात जास्त जागा इतरांना मिळतील असा एक्झिट पोल मराठी रुद्रनी प्रकाशित केला आहे. त्यानंतर पी मार्कच्या वतीनं सुद्धा एक्झिट पोल केला आहे. त्यांच्या मते महाविकास आघाडीला 137 ते 157 जागा महायुतीला मिळतील असा एक्झिट पोल आहे, तर महाविकास आघाडीला 126 ते 146 जागा मिळू शकतील असा एक्झिट पोल त्यांनी दिला आहे. त्यांच्या मते 2 ते 8 जागा ह्या इतरांना मिळतील असा एक्झिट पोल पी मार्कचा आहे. त्यानंतर पीपल्स पल्सच्या वतीने सुद्धा एक्झिट पोल प्रकाशित केला आहे. पीपल पल्सच्या वतीने 182 जागा ह्या महायुतीला मिळतील, तर 97 जागा या महाविकास आघाडीला मिळतील, तर इतरांना 9 जागा मिळतील असा एक्झिट पोल पीपल प्लसचा आहे. अशा पद्धतीने राज्यातील अनेक संस्थांनी, मीडियाने आपला एक्झिट पोल केला आहे. परंतु 23 तारखेला कोणाचं सरकार बनल, कोणाचा पारडा जड असल, कोण विजयी होईल हे फक्त मतदार ठरवतील. मतदारांनी आपला कौल मतदानाच्या माध्यमातून EVM मशीनमध्ये पॅक केला आहे. 23 तारखेला मतदारांचा कौल कोणाला, महाविकास आघाडीला की महायुतीला, 23 तारखेला स्पष्ट होईल. परंतु अनेक संस्था आणि मीडियाच्या माध्यमातून एक्झिट पोल पुढे येत आहे. सध्या राज्यभरात एकच चर्चा, महाविकास आघाडी की महायुती, कोण उमेदवार पडणार, कोण निवडून येणार, सध्या या चर्चा राज्यात जोरदार चर्चा होत आहे. तुर्तास धन्यवाद.